सीटू संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने अठरा ऑगस्ट रोजी भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने शेतकरी व कामगारांनी मोर्चा काढला. या मोर्चादरम्यान नवाटी, गायरान, परंपोक, मैसूरा व फॉरेस्ट जमिनीवर हक्क मिळवण्यासाठी लढा देणाऱ्या जमीनधारकांचा आक्रोश उसळला. मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून आपली मागणी निवेदनाद्वारे निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांच्यासमोर मांडली. यावेळी शिष्टमंडळासोबत चर्चा करताना आंबेकर यांनी आश्वासन दिले की मोलमजुरी करणाऱ्या अल्पभूधारक कामगारांचे दावे दाखल करून घेण्यासाठी आवश्यक ते लेखी आदेश लवकरच काढण्यात येतील. मोर्चेकऱ्यांच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून लक्ष दिले जाईल असे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलनात काही प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात आले.
सीआयटीयू संलग्न मजदूर युनियनच्या झेंड्याखाली आज गोरगरीब सुकलेल्या चेहऱ्यातले जिल्ह्यातले माझे कामगार कष्टकरी धो धो पाण्यामध्ये आलेले आहेत. त्यांचं मी सीआयटीयू महाराष्ट्राच्या वतीनं क्रांतिकारी स्वागत करते, क्रांतिकारी अभिनंदन करते. आणि खरं तर आम्हाला पडलेला प्रश्न आहे, आता अधिकारी महोदयांना वाटत असेल की पडत्या पाण्यामध्ये लोक घरात आहेत, परंतु या ठिकाणी हे लोक बाहेर मोर्चात आलेले आहेत. साहेबांना सांगावं असं वाटतं, साहेब आम्हाला शोक नाहीये. जेव्हा आमच्या पोटाची ठिणगी भरण्यासाठी वणवण फिरावं लागतं तेव्हा आम्हाला पाऊस वगैरे काही दिसत नाही. खरं तर आमची मागणी काय आहे, गेल्या स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षात जर आम्ही आमचे गायरान जमीन कसत असेल आणि आमच्या नावावर नसेल तर एक बनवलेले कायदे कोणासाठी आहे? जरा जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला उत्तर द्यावं. या ठिकाणी आम्ही काय मागतोय, आठ दिवसापूर्वी नोटीस दिली. आम्ही गेल्या चाळीस चाळीस वर्षापासून आमच्या बापानंतर आम्ही सुद्धा ते गायरान जमीन कसतो, नवाटी कसतो. खरं तर नवाटीचे प्रश्न हाताळत असताना या ठिकाणी नवाटीचे तर प्रश्न आहेतच. लाल झेंड्याने क्रांती केलेली आहे, आपण लाल झेंड्याखाली लढत आहोत. जोपर्यंत नवाटीचे पट्टे आपल्यावर नावावर होणार नाही तोपर्यंत खांद्यावर हे लाल झेंडा घेऊन आपण लढणार आहोत. आज पावसामुळे संख्या जरी कमी असेल तरी महोदयांना सांगावं असं वाटतं, नांदेड जिल्ह्यामध्ये हजारो नवाटीचे पट्टे गेल्या चाळीस चाळीस वर्षापासून आमचे मायबाप कसतात, परंतु कोणाच्या आशीर्वादाने हे साहेब लोक आहेत जे वनाधिकारी म्हणून घेतात ते आमच्या गायरान पट्ट्या कसणाऱ्या मायबाप शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम करतात. यांना आशीर्वाद कुणाचा आहे आम्हाला आज उत्तर द्यावं. खरं तर एकीकडे हजारोची जमीन आहे, अदानी अंबानी सारखे लोक भर दिवसात ताब्यात घेतात आणि नावावर करून घेतात, परंतु आमचे मायबाप गेल्या हजारो वर्षापासून कसत असलेली जमीन जर आमच्या नावावर होत होत नसेल तर हे देश कुणाचा आहे हे सुद्धा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आमची लढाई आहे नुसती गायरान पट्ट्यासाठी, नवाटीसाठी नाही. आमची जी लढाई आहे, ज्या गावामध्ये आम्ही राहतो त्या गावामध्ये जर आम्हाला घर नसेल, जागेसह घर बांधून देण्याचा सुद्धा या ठिकाणी साहेबांनी आदेश काढावा. या ठिकाणी ज्या गावामध्ये आम्ही राहतो त्या गावामध्ये आम्ही रेशनच्या दुकानावर जगतो, रेशनवर जगतो. ते रेशन जर बंद करण्याचा निर्णय महाराष्ट्र आणि केंद्र सरकार घेत असेल तर गाठ या लाल झेंड्याची आहे. म्हणून ज्या गावात आम्ही राहतो त्या गावात रेशन सुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच गावात आमचे लेकरं शाळेत जातात, ते जिल्हा परिषद बंद करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आम्हाला त्याच्या विरोधात लढावं लागणार आहे. येत्या काळामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या सगळ्यांना घेऊन लाल झेंडा खांद्यावर घेऊन आम्ही लढणार आहोत. म्हणून आज आम्ही निवेदन देणार आहोत. येत्या काळामध्ये आम्हाला न्याय मिळाला तर बरं आहे, अन्यथा आम्ही हे आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही. एवढा इशारा Central of India Trade युनियनच्या वतीने देतो आणि थांबतो. इन्कलाब.